महाराष्ट्रात जन्मलेला एक तरुण आज जागतिक IT क्षेत्रात चर्चेचा विषय ठरत आहे. राहुल पाटील हे सध्या अँथ्रोपिक या आंतरराष्ट्रीय AI कंपनीचे मुख्य तंत्रज्ञान अधिकारी आहेत. अँथ्रोपिक ही कंपनी क्लॉड नावाचे प्रगत AI model तयार करणारी म्हणून ओळखली जाते. ChatGPT आणि जेमिनाय यांसारख्या साधनांबरोबरच क्लॉडनेही जागतिक स्तरावर मोठी छाप पाडली आहे. मात्र अलीकडे क्लॉडच्या प्रगत क्षमतांमुळे IT उद्योगात खळबळ उडाल्याची चर्चा आहे. राहुल पाटील यांनी महाराष्ट्रातून अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण केल्यानंतर अमेरिकेत उच्च शिक्षण घेतले आणि Microsoft, Amazon web services, Oracle आणि स्ट्राईप यांसारख्या मोठ्या कंपन्यांमध्ये काम करत आपली कारकीर्द घडवली. त्यांच्या नेतृत्वाखाली विकसित करण्यात आलेले AI तंत्रज्ञान केवळ प्रश्नोत्तरांपुरते मर्यादित न राहता कोडिंग, डेटा विश्लेषण, दस्तऐवज तपासणी आणि विविध डिजिटल कामे हाताळू शकते. त्यामुळे पारंपरिक IT सेवा क्षेत्रावर त्याचा काय परिणाम होईल याबाबत गुंतवणूकदार आणि तज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. भारतीय शेअर बाजारात IT क्षेत्रातील काही कंपन्यांच्या शेअर्समध्ये घसरण झाल्याने AIमुळे भविष्यातील व्यवसाय मॉडेल कसे बदलतील याबाबत प्रश्न उपस्थित झाले. TCS, Infosys, Wipro आणि HCL take यांसारख्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये चढ उतार पाहायला मिळाले. मात्र तज्ज्ञांचे मत असे आहे की प्रत्येक तांत्रिक बदल काही आव्हाने घेऊन येतो, पण त्याचबरोबर नवीन संधीही निर्माण करतो. AI, machine learning आणि डेटा सायन्ससारख्या क्षेत्रात भविष्यात मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध होऊ शकतात. राहुल पाटील यांची वाटचाल ही केवळ बाजारातील घडामोडींची कथा नाही, तर ती जागतिक पातळीवर भारतीय तरुणांनी कशी छाप पाडली याचे उदाहरण आहे. बदलत्या तंत्रज्ञानाच्या युगात स्वतःला तयार ठेवणे आणि नवीन कौशल्य आत्मसात करणे ही काळाची गरज बनली आहे.